चला आपण आता करूया तिळगुळ शेंगदाण्याची पोळी. तिळगुळ शेंगदाण्याच्या पोळीसाठी इथे एक वाटी गूळ, एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. प्रथम आपण तीळ आणि शेंगदाणे हे मस्त खरपूस भाजून घेऊया. गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात आता हे शेंगदाणे आहेत ते चांगले लाल डाग येऊपर्यंत भाजायचे आहे आपल्याला. तिळगुळ शेंगदाण्याची पोळी 10-12 दिवस छान टिकते आणि खायलाही छान पौष्टिक असते. आता ही संक्रांतीला आपण खास तिळगुळ पोळी आपण बनवतोच. शेंगदाण्यांना डाग पडलेले आहेत पहा. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया, म्हणजे आपले शेंगदाणे भाजले. गार झाले की आपण ह्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक. आता आपण तीळ भाजून घेऊया. कढई तापलेली आहे, त्याच्यातच आता आपण हे तीळ भाजून घेऊया चांगले. एक वाटीच्या प्रमाणात घेतलेलं आहे आपण. एक वाटी तीळ, एक वाटी गूळ, एक वाटी शेंगदाणे. थंडी खूप पडलेली आहे आणि अशा वेळेस असे हे तीळ शेंगदाण्याचे पदार्थ खायचे थंडीत खूप छान असतात तब्येतीसाठी. प्रोटीन्स, हेमोग्लोबिन खूप प्रमाणात आपल्याला याच्यातून भेटतं. तीळ खाल्ल्याने आपल्या हाडांमध्ये मजबूती येते. तिळाचं तेल असतं ह्याच्यामध्ये. एकदम वास येईपर्यंत खरपूस आपण हे भाजून घ्यायचं आहे. तिळाचा असा चटचट आवाज आला की बंद करायचं आहे, त्यामुळे नाहीतर मग तीळ आपले जळून जातील. आता एका ताटामध्ये आपले हे तीळ भाजून झालेले ते काढून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आपण. आता याच्यात हे सगळे शेंगदाणे आपण बारीक करून घ्यायचे. एकदम बारीक आपल्याला हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. तर ह्याच्यातच तीळ आपण या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहे, त्याच्याही एकदम बारीक पावडर करून घ्यायची.
जायचं?
हा. पाणी
तिळगुळाचं मिश्रण हे आता आपण एकजीव केलेलं आहे. आता हे याच्यात पूर्ण टाकून घ्यायचं आणि सगळं परत मिश्रण एकजीव करून घ्यायचं. हे सगळं मिश्रण आता आपण एकजीव करून घेऊया. आता हे सारण तयार झालेलं आहे. आता आपण याच्या पोळ्या बनवू शकतो तिळगुळाच्या. तिळगुळची पोळी करण्यासाठी इथं मी अगोदरच कणिक मळून ठेवलं होतं. आपलं चपातीचं पीठ मळतो ना तसंच मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त पण घट्ट नाही, जास्तही पातळ नाही. पहा, अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतले. आता याच्यासाठी आपण पोळीसाठी छोटासा एक उंडा करून घ्यायचा. या उंड्यामध्ये आता आपण जे सारण केलेलं आहे आपण हे सारण आपण या पिठामध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. अशी वाटी करायची आणि जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच आपण हे सारण घ्यायचं आहे. या सारणामध्ये आपण वाटीत हे भरून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हा उंडा पॅक बंद करायचा. पहा, तसाच हा आपण दुसराही उंडा करून घेणार आहोत. प्रवासात तुम्ही ट्रिपला वगैरे चालला असाल तर अशा प्रकारच्या या तिळगुळाच्या पोळ्या घेऊन गेलात तर एकदम 10-15 दिवस छान टिकतात आधीमध्ये खायला आणि पौष्टिक आहेत या पोळ्या.
ही जी तिळाची पोळी ती आपण आता लाटून घेऊया अशा प्रकारे. जास्त पातळ करायची नाही आहे, जराशी गुबगुबीतच ठेवायची. एका बाजूने हलवायचं त्याला, पहा सरकवत राहायचं. पहा आपली ही पोळी आता लाटून झालेली आहे. तशाच प्रकारे मी सगळ्या पोळ्या लाटून घेणार आहे. दुसरी पोळी आपण लाटत आहे. एकदम फोलार लाटणं हलवायचं आहे, गोल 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 पोळी आपोआप सरकली जाते. पहा ही पोळी आपली आता मस्त अशी लाटून झाली आहे. सगळ्या अशा पोळ्या गॅसवर तवा आपण तापत ठेवला आहे. तवावर आता असं हे तेल पसरून घ्यायचं आहे आणि आपण जी पोळी लाटलेली आहे ती या तव्यावर टाकून मस्त चांगली भाजून घ्यायची. कडनी परत एकदा चांगलं तेल सोडून भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ही पलटी करायची. मस्त आपली ही तिळगुळाची पोळी छान फुगलेली आहे. छान सगळीकडे सारण हे आपलं व्यवस्थित बसलेलं आहे. कढाईमध्ये आता आपण चांगल्या भाजून घ्यायचे आहे. दुसरी पोळी आता ही.
पहा, आपली ही तिळगुळाची पोळी एकदम मऊ लुसलुशीत आणि छान मऊ मस्त झालेली आहे. पहा, माझी चॅनल तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.